हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. ना विषय असा आहे का गावात आमची स्पर्धा आहे रील्स कॉम्पिटिशन ना, एक स्क्रिप्ट मस्त आठवले ना, पारंपरिक म्हणजे समाजाबद्दलच आहे. पण बघू आता मला एका पोरीची गरज आहे, जी माझी बहिणीच होती, काकाची पोर, ते आणि ते नको, कारण की तिचं लग्न पण करायचं आहे. बघू कोण भेटते का काय ना व्हिडिओ बघू. पण मला ना अजून मखर बिखर पण आमची बाकी आहे, ते कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला अख्खा दाखवतो कसा काय आहे विषय. काय राजकुमार, अरे आवडतो सण कंचा सण?
म्हणजे
जशी ए अरे गप, जशी दिवाळी, गणपती बाप्पा, दुर्गा देवी, काय आवडते तुला?
ganpati.
हा म्हणजे आता गणपती बाप्पा जवळ आले म्हणून ganpati आवडते का?
हा.
हा ना, दिवाळी जवळ आली तर दिवाळी आवडेल, मग तेव्हा काय आवडेल?
नाही. ganpati.
शपथ एक पप्पी दे मग.
हा.
दादा चल तयारी कर, चल लवकर ना. आता फायनली गणपती बाप्पा आणायचा. आणि एक विषय असा आहे का जी रील्स गावातून आहे आमचे, फक्त एकच मिनटं दिले, पण जे आम्हाला जी व्हिडिओ बनवायची होती थोडी इमोशनल होती, तर ते जरा सांगायलाच एक मिनटं त्याच जातील ना. परत पहिल्या दिवसापासून तर लास्टच्या दिवसापर्यंत करायची होती, तर कमीत कमी आयोजकांनी 1.5 ते 2 मिनिट दिला असता जरा बरा वाटला असता का जे आपल्याला व्हिडिओ जशी बनवायचे तशी बनली असती. बघू चला आता काय आहे. तसा भाऊला फोन केला, देवन भाऊला, तेव्हा ते का ठीक आहे तुम्हाला सांगतो कसं काय, 2 मिनटं दिले तर बरं आहे, नाही तर 1 मिनटं बघू जवरा होल तवरा पॉसिबल बनवू आपण. लव तयार आहे का तू?
हो.
कर्नाटी ओ my God, ठीक आहे.
ganpati आणा.
किती दिवस येशील या वर्षी?
येऊ ना.
किती दिवस येशील जेवायला?
किती दिवस आण ganpati?
5 दिवसात वाटते, साका काहीतरी 7 दिवस आण.
7 दिवस ganpati येईन, जवाळा येईन.
ठीक आहे ठीक आहे, 707 दिवस तुम्हाला आया दिसला ना तुला काहीतरी देईन या वेळेस नक्कीच.
हा चालेल.
ठीक आहे. मग खरं आता चालू आले बनवायची, कारण की 2-3 दिवस झालं बड्डे, परत डोहाले जेवण, परत बाशी जाऊन बड्डे होता, तिकडे गेला आमचा दिवस. आता वाजले 8:45, अजूनपर्यंत आम्ही मूर्ती आणली नाही, मूर्ती आणायला पण जायचं आहे. डेकोरेशन म्हणजे अजून काहीच झालं नाही, अर्धेपेक्षा जास्त बाकी आहे. हो जरा लवकर जाता ना, ती पण कामं करायची आणि सगळे बाकी आहे, फुला बिला आणून ठेवल्या. ते 2-3 वाट्टे आहेत वाजतील ना, त्यानपेक्षा जरा व्हिडिओ पण बनवायचे, तर यानं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो का जरा कसा काय आमचा होते ना. आता आम्ही निघतो जावाला, जरासा कपडे बिपडे बदलले, कारण की आपले व्हिडिओ त्या टाईपचे आहे, तर जरा फॅन्सी दाखवून फायदा नाही. एंजल हा साहित्य बरोबर येतं ना आम्ही, mic, ring light, let's go. चला तेजस म्हात्रे यांनी खरं खरं जाम मेहनत घेतली बघा, गौरव भारी सजवले. हे नक्की तुम्ही सजवले का व्हिडिओसाठी घेतले राहतात?
नको चालू केले ना भाई, या आहे माझ्याच रंग आहे ना.
एकदम क्लास नाही तर ganpati एकदम भारी भेटा ना अशोक काका जवळ. आता का ना लाख नाही करते सगळं झाला ना. बघ तुला कायची मूर्ती आवडते
पप्पा, ही मूर्ती मला जाम आवडली.
दादा? ही मूर्ती गौऱ्याला असेल बघीपर्यंत औरा वर्ष ओळखा चालू होता तेव्हा बरकत होती. आता ओळख पण नाही तर थोडा मंदी चालू आहे म्हणून भाव विचारायला लागते.
डन.
हा. ती काय होती किंमत?
दुसरा केक उद्या. चला पॅकअप.
देवाची काय किंमत करते ज्याने आता नाही घडत
ज्यांनी आपल्याला किंमत दिली त्याची किंमत करणार आपण कोण?
त्याची काय किंमत करते असं. हा चालेल.
बाबा रेकॉर्डिंग करून ना मग नंतर तुम्ही तोंड आलो.
ज्याने आपली
ए नाही. याच्या.
ए शगन, तुला कोणी आलं कॅमेरा बघायला रे? पेरन लावली लगाव. ए काय
स्ट्रगल स्ट्रगल, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
नाही रे, सॅक्रिफाईस करो.
दे, चल दे, चल. थांब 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 थांब, माहीत चालू कर नाही, ठेवून दे, स्टोरेजची कमी नाही आपल्याला, चालू ठेव.
नाही ये बरोबर.
256 आहे ना?
ज्यांनी आपल्याला किंमत दिली इंशू आहे रे.
ज्याने आपल्याला किंमत दिली त्याची काय तू किंमत करते, काय देवाचं ते देऊन.
मला असले नाही.
घामपूस नाही, घामपूस नाही तो.
हा मला
हे नको नको, कष्ट हा
चालू का? थांब रे, एक सेकंद. बंद कर.
चालू ठेव ना तू, चालू ठेव. थांब थांब थांब, चालू नसेल, चालू केले का? चालू कर.
हे तू त्या उभा रे, तुझ्यावर मी बघीन. बस.
सेकंद लागतं ना त्याला तीन. माती असली का?
ज्याने आपल्याला किंमत दिली त्याची काय तू किंमत करते, तुला काय देवाचं ते देऊन जा.
केले का? याला गौरा देऊ ना सुपारी नाही आले. ए यानी जमणार इतना गोरा कैसा? तिकडे नाही स्टँड.
ओके का?
आपल्याला किंमत हा सर बरोबर आहे.
नाही, मी आपल्याला किंमत दिली त्याची काय तू किंमत करते.
नाही बरोबर आहे. हा जय भाऊ, आमचे मदत या आले, धन्यवाद भाऊ. तर चला,
असं प्रेम कायमस्वरूपी आमच्यावर ठेवा आणि ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येईल तुम्हाला.
व्हिडिओ शूट चालू आहे आमची कुठे? चालू आहे का? नाही चालू तर ठेवा.
याने निखिलने मध्ये मध्ये जरा बंद केलं. खरं कर ना, अजून आमचा जरा बाकी आहे.
मोठी.
ये बाप्पा ले बाप्पा ले बाप्पा ले.
<laughs> पप्पा का बाप्पा.
बाप्पा.
ए दीदी, तुला आवरा का ना माझा आले का? आयसा कैसा नाही करत.
चालतो.
मी नव्हतो आरतीला तर तुला काय सांगू.
मध्ये तुझी घालते.
तुमची काय डिमांड आहे त्या सांगा.
चल आम्हाला पण दे एक चान्स उद्या.
नाही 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 नाही, हे बघ, आपला गणपती 5 दिवस झाले. मी तुम्हाला कधी चॅलेंज आपण आरामात ठेवू. जागरणाच्या दिवशी कधी चॅलेंज ना कधी गिफ्ट ठेवीन मी.
चालेल. ओके ओके, जो जिंकल त्याला.
ठीक आहे ना? जिंकल द्याला आणि हारल द्याला.
चालेल मग मी काय करीत नाही ते बस ना का बॉम्बला.
आरासाठी खेळा, आरासाठी खेळा.
काय चॅलेंज आहे?
तर आता सांगलं काय चॅलेंज चॅलेंज आहे, नंतर नंतर नंतर.
नाही सांगायला पाहिजे काही, सांगायला पाहिजे.
अरे मग मी सांगेन ना त्या दिवशी या. नाही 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 नाही, हे बघ आता जर तुम्हाला सांगला तर तुम्ही प्लॅनिंग करशाल.
तुम्ही तुम्ही त्याला पण पोल लावसाना सांगितलेला चॅलेंज का आता.
नाही नाही, हे बघ यो चॅलेंज सस्पेंड आहे ना, तुम्हाला नक्कीच मी सांगेन ना हल्ली. हे बघ हे बघ हे बघ ऐका, विषय असा आहे, गावात आपले रीलचं कॉम्पिटिशन आहे, ते रील्स आपल्याला जिंकायचे.
नाही पाहिजे,
मी एक बनवले, ती 1.5 मिनटं क्रॉस झाले व्हिडिओ, त्याच्यामुळे मला दुसरे व्हिडिओ बनवावा लागणार आहे, तर त्याची मला तयारी करायला पाहिजे का नाही तुम्हीच सांगा.
पाहिजे पण त्याच्या आम्हाला आम्हाला
मग जाऊन दे ना म्हणा, त्याचे नावरी जाणार. हा मग तुम्हाला गणपती बाप्पा आणि तेव्हा 100% मी बोलवायला येईन, मी बोलवायला येईन, बोलवायला येईन.
चालले काय पण.
अरे बापरे वा.
आता
ती कुले जेवा लागेल कशा येते, आरतीचा पण माझा पण आला पाहिजे काय.
हा मग त्याला सांग दोन्ही अँगल जेवायला इकडून पण जेवू खुर्चीवाल्या.
एकदाच जे एकी आहे जे ना दोन चालेल जे.
एक याच्या दोन कसं जाऊ मागशायचा.
हा मग तू तयार रे ना, मी येईन ना अर्धे घेईन, त्यांचे काकू पण दिसल.
हा थांब थांब होल थांब होल थांब होल थांब.
है काही बी नको करू बापा, पैसू नको ये.
पैसू ये चल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
एकदम क्रिटिकल.
हे होती
अरे तू पेशंट आहे काय असं वागते एरिया किती पेशंट सारखं वाग.
नाव काढू नको तांदूळाचे.
नयन चौधरी यांची पण व्हिडिओ येते असं मला वाटते ना, जरा वाचते थोडक्यासाठी.
मेंटल थांब येऊ दे आता.
हे तर गजब बेइज्जती आहे. कसा वाटला आता?
कोणचा आहे ना कोणचा नाही घुसला.
आता कसं वाटते
गार गार वाटते.
काका? नका ना टोचू नका ना.
टोचून नाही रे, ती दिसली वाटला तर पाहिजे जसा सिरियस.
करायला पाहिजे. हा ना.
मी येऊ का आधी काय aniket?
आता मला परत समजावून सांग काय, मी फक्त या डोळा बंद करून काय सांगू?
हा तू ये, याला घालवा डायरेक्ट घालवा.
हे aniket मस्ती नको.
हा हा खपलं खपले मग त्यात तर सांगत आहे ना, नॉट काय
कपलेनी सांगायचा.
पेशंटची कंडिशन बॅड आहे.
हा बाय.
भयानक आहे, वाचेल असं मला वाटत नाही.
नाही
हे बरोबर आहे, वाटेल वाचेल असं मला वाटत नाही.
हा ठीक आहे. लगेच तुला जा का? काहीतरी.
हा मग त्यात ते बघ धना कोण त्यात सांगते.
लगेच तुला जा.
वाचल बिचल नाही बा, पेशंटची कंडिशन बॅड आहे
हा बॅड आहे,
हा असं
बस. मी काय बोलतो ते माहिती आहे जे बाई.
असा पण तो बॅडच आहे, त्यानं काही फरक नाही.
ना मी कशी येऊ?
डोळे बंद कर, डोळे बंद.
तू आले ना आता, ए नाही नाही दोन करते का ना. फायनली आमचा जो पहिला सीन होता तो झाले, त्याच्यामुळे मी केस बीस काही नव्हतं कापलं. पण आता सगळी तयारी करायला लागेल ना. माझी बहिणीस धन्यवाद व्हिडिओ आल्याबद्दल. काय वाटते तुला, व्हिडिओ येईल का आपले नीट? बोल का? ठीक आहे चला ना. आता गल्ला बिल्ला ज्या यायला 150 रुपयाचा मी गल्ला आणलेला फुकट दिला व्हिडिओसाठी, तवरा तरी निघला पाहिजे म्हणजे झाला. मला आयला म्हणा.
तुम्हाला visarjan करायला तुला visarjan करू आम्ही.
माझा visarjan करा बाप्पा. चला
तुझा पण ना गणपतीचा चला.
येतो झाला तुम्ही तरी हो पोचा, मी येतो. मग जाऊ म्हणा, हात पाय जाऊन दे. अरे का ना मी येतो येतो नाही का बोलले हो का?
हँडसम दिसते, हँडसम.
कोण बघणार पण नाही माझ्या जवळ.
अरे बघल, अरे बघल.
हात पाय जाऊन येतो, हात पाय जाऊन येतो मी येतो बोललो ना, येतो येतो.
चल या बघ, तुला पैसे देतो, पैसे देतो, यांच्या कपडे नवीन नाही तुला दुसरा.
अरे मग सोड मोबाईल बिबाईल. तुमच्या काकांच्या घरात 1.5 दिवस गणपती होता आणि आता विसर्जनासाठी चालल्या नाही, एक नको नको केले ना. थांबा ना, ना पाऊस तर आवरा आहे का बोला. गणपती बाप्पा जेवण जावा ना, इथं नाही त्या चालू आहे ना. तुम्ही थांबा आहे, येऊ नको माझ्या मगारी मगारी. पावसाचं प्रमाण खूप आहे तरी पण वाजत गाजत निघाला आमचा बाप्पा. ग्रामपंचायत कमिटी एकदम मस्त असं नियोजन केले. आवरे वर्षांची एकदम गाऱ्या कशाने वाजव विचार करायला लागत होता, पण एकदम परफेक्ट ना लाइटिंग बीटिंग हा यंदा.
पाटील परिवार, मुकादम परिवार नाश्ता केल्याशिवाय.
चल गरम आणि गरम
एकदम चिल्ड, गरम गरम.
डायरेक्ट आंबेगाववाल्याला जरा बोलवले वडापावसाठी, कारण कोला थंडा नाही भेटला पाहिजे काय, डायरेक्ट गरमागरम आया. चहाची सुविधा पण आहे. पंचायत कमिटी खरबाव सगळं आयोजन नियोजन या लोकांनीच केले. काल जरा नुकसान झाला, रिंग लाईट डायरेक्ट जळली ना. व्हिडिओचा थोडा बजेट नाही आज जरासं, म्हणजे 2-3 आमचा टेक रेल, कारण की टाईम जाम झाला, लेट आलो, कारण की घरात गणपती पण होतं. आलेला आहे स्कूल बॉय स्मित बनतो आमचे. जरा विचार केले की आता कपडे घातल्यानंतर 2-3 जरा रील्स पण बनवू, जरा अकाउंट उचलून दे, कारण की कोल्या वाटते काहीतरी अकाउंटवर करायचं ना तर स्पर्धेच्या बाहेरच येईल वाटते डायरेक्ट. बघू दुसरा काहीतरी ना. जानू खरं मनापासून सॉरी तुला, 3 दिवस लगातार मी एकच याच्यासाठी सांगतो का तयारी कर तयारी कर. काही राग बी आहे का? नाही का? <laughs> नाही राग, पण मनाच्या मनात जाम शिवाय देतोय, कारण की आता कपडा आपण लगेच घालतो, आपण साडी बिडी नेसायला जाम टाईम लागते. ए निशू चल.
एक घंटा 1000 रुपये मला ना आयचा द्यायचा नाही आम्हाला वरीला. अरे.
घरांच्या पाठीवर बोलते केलीची पानं ना एकदम आतमध्ये जायचं तर नयन गेले. ह्यो मारते आय मारला डेंजर. कवरी येतल्यान बस होतील जे. करण पाटील जनावर हे बघ, जंगली माणूस आणले बरोबर. जनावर काय करणार आहे? ठीक आहे बघू चला. <laughs> आपडला काय नाही चौधरी यांची घर घर जाम मेहनत आहे माझ्यासाठी. एक टाइम जेवायला. ठीक आहे. व्हेज नॉन व्हेज आता काय चालेल तुला? ठीक आहे चला. पोरींच्यावर बघ या जावार का वाटत नाही. दर्शन लांब रेला मग पहिला कानांचे घेत लावले. चल ना पाया बिया पहिला परू चला, नंतर द्या ना काय आहे द्या. नाही पहिला शॉपिंग झाली पाहिजे, नंतर दुसरी कामं. मी सध्या आयकर विभाग चर्चगेट MK मार्ग लहानशा वाटते आम्हाला आता दर्शनासाठी घेऊन जातील मामा. बघू नक्की काय विषय आहे का VIP मधल्या सोरधान का डायरेक्ट लाईनीन जरा तो मेन विषय आहे, कारण की VIPला पण जाम गर्दी आहे. जर VVIP भेटला तर जरा बरं वाटेल. आम्हाला घ्यायला त्यांच्या ओळखी आता लागले आम्ही, माझ्या ओळखीवर लागले आम्ही लाईनीत. बघू आता त्यांच्या आम्हाला गोरा टाईम लागते. फायनली अर्धे तासानंतर आलेलो, अजूनपर्यंत जरासा जावाचा बाकी आहे. तरी पण आवरा तरी देवाच्या पायाने हात दिसताना तरी बरं वाटले मनाला. आवरेला आम्ही येण्याचा काहीतरी फायदा आले. नको नको नको. मोरया. त्यांचा दर्शन झाला ना आवरी गर्दी बेहिसाब. आम्ही 40 ते 45 मिनिटां देवापर्यंत म्हणजे जरासा मागं होतो, पण त्यांच्या जावाला आम्हाला एकच तास लागला ना. त्या सॉस बीस सगळा जावाची बाई आलती ना, 2-3 जणांना चक्कर पण आली चौरे याच्यान. पण हो लाचचा माझा दर्शन याच्या पुढं नाही lalbaug, कारण की एकदम बेकार काम, चिंगरा चिंगरी. जर एकदमच VIP भेटत असेल VVIP तर येऊ, नाही तर नाही. बरं जरा लादो काढा पाहिजे. जेवून बिवून आले आम्हाला येऊ बेलगावं लागते.
तुला काय बोलायचंय? नाही.
आवरी जेवले ती काय बोलणार, पोट भरले तिचा.
मनापासून खा.
नापासून खावं लागेल ना दर्शन.
तुझा मित्र लाजते आतमध्ये येवाला.
हा तो जरा.
ए दीदू काय आले?
ये क्या हुआ?
दीदी कशा मुले असं बाप्पा झाल म्हणून? एंजल एंजल अ दीदू खरं काय लढते का? अरे बापरे, कना मुले बाप्पा झाल म्हणून का लादी या रांगोळी पुसली म्हणून?
ये सब नक्की झोपले कलर ते.
दीदीला नक्की कणाचं दुःख झालं की माहिती नाही. कौशा तोंड एकदम खाली पारून बसले.
लढते ती सांग आमचं देव चालले म्हणून.
दीदी बाप्पा चालले म्हणून का काय?
काय तिला एक ज्याच्या बसवतं खाली चप्पल काढ.
संपल. एंजल एंजल कलाची झोपायली तुला बाप्पा चालले ना झोपायले? आतमध्ये घेतला नाही का तुला? कोणी नाही घेतला दीदी? दीदी ए आहे काय बसल्या बसल्या झोपते.
तिकडं बाप
चल रूम मध्ये चल, तिथं गाडीने झोप चल. काय जाऊ मी सांग.
तू येऊ नको मग.
बघा झोपायले म्हणून, झोपायले म्हणून झाले का या? का बाप्पा चालले म्हणून? खरा सांग खरा, कोणालाच नाही मी सांगणार. माशी झोपशील नाही के अजून हा ना 10 दिवस मामांचे त्या पत्ती. मग काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय काय पाहिजे सांग. चला ना आता बाप्पा निघणार आहेत.
अरे बापरे, बस बस रात आवरच रात करत. अरे झोपाचा नसते, आवरच रात करत असते.
VPN connect केलंय कॅपकट, म्हणजे आखी मेहनत फुकट चाललंय. स्टँडर्ड जवरी मेहनत केली प्रो व्हर्जन काही लागत नाही माझ्या. आवरे दावरी सेव्ह झाले तरी बस. असं वाटते परत मेहनत करायला लागला की प्रो व्हर्जन जेवायला सांगते, नॉर्मल काही लागत नाही. आवरे दिवसाची मेहनत सगळी फुकट झाली, सगळी फुकट. बघू आता कसं काय होते. टिंगल नाही करीत खरं खरं जाम व्हिडिओला मेहनत लागली ना जाम म्हणजे जामच, कारण की असते काय मेहनत माझी लागली तुला असं व्हायले, तुला ना असं व्हायले म्हणजे मना मना दुःख झालेलं तुम्हाला आवडते.
नो मी लढताव.
मी काय सांगतो ऐका ऐका ऐका, हे माझ्या छोट्या दोन बहिणी आहेत, देवाजवळ जरा मागणी करा का आपली म्हणजे जो VPN आहे तो कनेक्ट होऊन दे ना, कॅपकटला प्रो व्हर्जन लागून दे, म्हणजे जी काय मेहनत केली ती सगळी होऊन जाल, नाही तर फ्लॉप शो फ्लॉप, म्हणजे आवरी जी काय मेहनत केली सगळी फुकट झाल फुकट. जा देवाला जरा मागणी करा आपली.
चला चला.
एक आम्हाला गणपती बाप्पाचा विसर्जनाचा सीन करायचा होता, पण ही मूर्ती आम्हाला महत्वाची आहे, विसर्जन नाही करू शकत, त्याच्यामुळे थांबल्यावर योगायोगाने येवन जोडे आम्हाला परत एकदा मिळालेले आहे. बरंचसं योगदान त्यावे गेले निखिल आणि निलेशने. परत भेटल्यांना पाण्याची गेराई जाम आहे, म्हणजे खालपर्यंत उतरार का वाटत नाही, सकाळी उतरलेलो होता. हे जे लाईक कमेंट शेअर काही सांगता का आपले व्हिडिओला? काहीच नको.
Like, subscribe.
Bye bye, Radhe Radhe.